नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लक्ष्मी पूजनच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील अवदसा, अलक्ष्मी, दरिद्रता बाहेर काढण्यासाठी खास करून महिलांना सांगते की आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे रात्री 12 वाजता. बघा, आपण प्रत्येक जण लक्ष्मीपूजन अगदी होतोपर्यंत, घरातील सर्व काही आवरस्तोपर्यंत अगदीच 11 11:30 होऊन जातात. तर बघा, याच दिवशी आपल्याला 12 वाजेपर्यंत आपल्या घरातील अलक्ष्मी, दरिद्रता आहे तर ती बाहेर काढायची असते आणि ठीक रात्री 12 वाजता आपल्याला हा उपाय करायचा आहे, जे की आपल्या जुन्या केरसुनीपासून आपल्याला हा उपाय करायचा असतो. तर तो कसा करायचा त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. खूप सारी घरं अशी आहेत की लक्ष्मीपूजन झाल्यानंतर ना बाहेर जेवायला जातात. बघा, तुम्ही घरात लक्ष्मीपूजन करत आहात, लक्ष्मीला घरात आव्हान करत आहात आणि याच दिवशी जर तुम्ही लक्ष्मीपूजन झालं आणि बाहेर जेवणासाठी गेला तर काहीही उपयोग होत नाही. की बघा, आपण आपलं दार बघा अगदीच कुलूप लावून बाहेर जातो आणि घरात लक्ष्मीपूजन केलेलं असतं तर त्या पूजनाला काही उपयोग होत नाही. त्यामुळे की या दिवशी तरी खास करून आपल्याला आपला मेन दरवाजा, खिडक्या उघड्याच ठेवायच्या आहेत. बघा, फ्लॅट सिस्टीममध्ये आपल्याला की अगदीच बराच वेळ दरवाजा उघडा ठेवता येत नाही. मग अशा टायमिंगला तुम्ही जरी सेफ्टी डोअर लावलं तरी काहीच हरकत नाही, पण शक्यतो दरवाजा, खिडकी ओपन ठेवण्याचा, उघड्या ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्याला रात्री 12 वाजता हा उपाय करायचा आहे. बघा, आपल्या घरातील जोपर्यंत दरिद्रता जात नाही तोपर्यंत घरात लक्ष्मीचं आगमन होत नाही आणि हा पूर्ण वर्षभर आपल्याला चिरकाल स्थिर लक्ष्मी राहण्यासाठी, घरात सुख समाधान आनंद राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, हे केल्यानंतर घरात अगदीच कटकटी भांडणं होत नाहीत किंवा घरात स्थिर लक्ष्मी राहते, घरात सुख समृद्धी येते, घराची भरभराट होते. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो. जे स्वामी मार्गात आहेत त्यांना नक्कीच माहिती असेल, पण जे नवीन आहे, ज्यांना काहीच माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी सांगते. तर बघा, या दिवशी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर रात्री 12 वाजता आपल्याला हा उपाय करायचा आहे. जी जुनी केरसुनी आहे तर ती घ्यायची आहे आपल्याला. आणि बघा, कोणाचे अगदीच 1 RK असतो, कोणाचा 2 BHK असतो, अगदीच कोणाचे कितीही रूम असतात, पण आपल्याला आपल्या घराची सर्वात मागची भिंत, सर्वात मागची बाजू, त्या तिथून आपल्याला आपल्या जुन्या केरसुनीचा उपाय करायचा असतो. बघा, अगदीच की जुनी केरसुनी आपल्या हातात धरलेली आहे आणि ती केरसुनी अगदीच की हलवत, म्हणजे झाडं जसं आणतो ना आपण त्या पद्धतीनं नाही करायचं, तर आपल्याला ती केरसुनी अगदीच अशी सरळ आणायची आहे. म्हणजे ती केरसुनी न उचलता अगदी सरळ ह्या पद्धतीनं आणायची आहे. अगदी आपल्या घराच्या मागच्या बाजूपासून ते मेन दरवाजापर्यंत आपल्याला आणायचं आहे.
ह्या पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे की अलक्ष्मी निरसान, अलक्ष्मी निरसान, अलक्ष्मी निरसान ह्या पद्धतीचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर ह्याच पद्धतीनं आपल्याला अलक्ष्मी निरसन रात्री 12 वाजता जुन्या केरसुनीचं लक्ष्मीचं ते करायचं आहे. आणि ती केरसुनी आणत तसंच फिरवत आणत आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती केरसुनी एकदा आपटायची आहे. त्याचा जो एक भाग असतो केरसुनीचा, जो फड आपण म्हणतो, तर तो काढायचा आहे आणि बाहेर टाकून द्यायचा आहे. आणि हे करत असताना आपल्याला म्हणजेच टाकत असताना सुद्धा अलक्ष्मी निरसान, अलक्ष्मी निरसान ह्याच पद्धतीनं आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि तो फड घराबाहेर टाकायचा आहे. ती केरसुनी तुम्ही नंतर अगदीच बाहेरचं वगैरे झाडण्यासाठी सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता, पण किंवा अगदीच तुम्ही ते केरसुनी विसर्जित सुद्धा करू शकता. फक्त ती केरसुनी आपल्याला कोणालाही द्यायची नसते, कारण ती आपल्या घरची लक्ष्मी असते. त्यामुळे हा उपाय या दिवशी नक्कीच करायलाही विसरू नका. रात्री 12 वाजताच आपल्याला हा उपाय करायचा आहे. लक्ष्मीपूजन झाल्यानंतरनं हे सर्व बघा केल्यानंतरनं आपल्या घरात कटकटी भांडणं होत नाहीत. आणि बघा समजाच एखाद्या दिवशी एखादी बाधित व्यक्ती किंवा अगदीच निगेटिव्ह विचार करणारी व्यक्ती जर आपल्या घरात आली आणि त्या व्यक्तीमुळे जर आपल्या घरात भांडण, तंटा, वादविवाद, कटकटी होत असतील तर पुन्हा सेम तसाच उपाय करायचा आहे. आपल्या मागच्या भिंतीपासून ती केरसुनी तशीच हे करत आणायची आहे, फिरवत आणायची आहे, उचलायची नाही, फिरवत आणायची आहे. सेम पद्धतीनं उंबरठ्यावर आपटायची आणि नंतरनं एक फडा टाकायचा बाहेर. हे करत असताना अलक्ष्मी निरसान, अलक्ष्मी निरसान ह्या पद्धतीनं करायचं आहे. बघा वर्षभर घरात कटकटी, भांडणं, तंटा होत नाही किंवा घरात आनंदाचं वातावरण राहतं, सुख समाधान भरभराट येते. आपल्या स्वामी मार्गातला हा उपाय आहे म्हणून तुम्हाला सांगते. जे मासिक अंक घेतात किंवा जे प्रत्येक वर्षी ह्याच पद्धतीने लक्ष्मीपूजन करतात आणि हे उपाय करतात त्यांना नक्कीच माहिती असेल, पण जे नवीन असेल त्यांच्यासाठी सांगते, नक्की करा आणि अनुभव घ्या. तुम्हाला सुद्धा नक्कीच अनुभव येईल. घरात जोपर्यंत सुख शांती म्हणजेच घरात जोपर्यंत शांतता नांदत नाही तोपर्यंत लक्ष्मी कधीही घरात येत नाही. ज्या घरात वारंवार ज्या घरातील कुलस्त्रीचा अपमान केला जातो किंवा त्या घरातील कुलस्त्रीचा वारंवार अपमान होतो त्या घरात सुद्धा लक्ष्मी टिकत नाही, किंवा ज्या घरात वारंवार कटकटी भांडणं होतात त्या घरात लक्ष्मी कधीही टिकत नाही, चिरकाल थांबत नाही. त्यामुळे जे उपाय सांगितलेले आहेत ते नक्की आवर्जून करा, तुम्हाला नक्कीच समजलं असेल. आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.